प्रादेशिक परिवहन कार्यालय अमरावतीमध्ये सर्वत्र घाणीच्या साम्राज्याचा विशाखा पसरलेला दिसून येतोय. प्रादेशिक परिवहन कार्यालयात रोज हजारो नागरिकांची गर्दी असते. अशातच या कार्यालयाच्या चहूबाजूने घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे कुणाचे लक्ष नाही. विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींनी परिसराची पाहणी केली असता या परिसरात दारूच्या बाटल्या, खाली ग्लासेस, पाण्याच्या खाली बॉटल, इतरत्र घाण विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यावेळी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीने वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरासमोर येण्यास टाळाटाळ केली. यावेळेस त्यांना प्रश्न विचारले असता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. कार्यालयात साफसफाई कर्मचारी असून सुद्धा ते दिसून येत नसल्याचे चित्र सुद्धा दिसून आले. कर्मचारी फक्त नावापुरतेच काय, साफसफाई कर्मचारी आहेत की नाही असा प्रश्न हे चित्र पाहून निर्माण होत आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे येथे येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे याची जबाबदारी कोणावर? महानगरपालिकेचे सुद्धा याकडे दुर्लक्ष दिसून येत आहे. राहुल टेकाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.